नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलते आणि अजून पण कोंबड्या उकंड्यावर होत्या. म्हणलं उद्याचं काहीतरी बेकार नियोजन दिसतंय बरं का. तेवढ्यात अक्कीने ना गाडीचं सीट पुसलं, म्हणली भाऊ चल ना लवकर, एक तर लय उशीर झालाय. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गावची जत्रा आणि जत्रेचं नियोजन झालेलं आहे सगळं. तर जत्रा आणि यात्रेतला फरक तुम्हाला माहीत असेल तर सांगा. आमच्या गावची जत्रा असते ना, ती असते पिराची जत्रा, ज्याला आम्ही म्हणतो पीरसाहेब. मोरेश्वर चौकातून राईट मारला, आम्ही पोहोचलो डायरेक्ट मंदिरापाशी आणि मस्तपैकी बॅनरला रामराम केला. आणि हे बघा, हे आमच्या गावची ओळख आहे बरं का, कारण जे गावचं नाव आहे ना आमच्या बाबुर्डी घुमट, तो हाच घुमट आहे बरं का. याच्यावरूनच आमच्या गावचं नाव पडले आणि इथंच आम्हाला आज दर्शनाला यायचं होतं. आता तुम्हाला वाटलं असेल जत्रा म्हणल्यावर मोठाले राडगाडगे, पाळणे, खेळणे, दुकानं, पण असं काय नाही बरं का. इथं फक्त एकच दुकान आहे आणि त्याच्यातच नारळ भेटतात, तिथंच फुलं भेटतात. मक्तेदारी बरं का, फक्त सिंगल सिंगल मॅन आणि नो कॉम्पिटिशन. आणि नेमकं नेमकं आज रमजान ईद आणि जत्रा एकाच दिवशी आलती, त्याच्यामुळं यांनी याचं नियोजन बी केलं होतं प्रसादाचं. आणि दर्शनाला भली मोठी रांग होती, अर्धा तास लागत होता बुवा दर्शन घ्यायला. आणि जत्रा म्हणलं तर जत्रे दिवशी गावातले जेवढे माणसं असतात ना, कोणी कामानिमित्त बाहेर असतं, नोकरीनिमित्त बाहेर असतं, तर हे सगळे लोक जमून येतात जत्रेला, कारण मग सगळ्यांच्या एकमेकासोबत गाठी भेटी होत्यात. इकडं आज चादरी चढायचा कार्यक्रम असतो, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याची त्याची सेवा चालू असते. आणि मेन जो प्रसाद असतो ना पिराचा, तो असतो मलिदा. मलिदा म्हणजे काय, चपात्याचा गूळ टाकून बडीशेप आणि अजून काहीतरी टाकून ते केलेला असतो. आणि हे सगळ्या गोष्टी एकदम मजा येते बरं का. सगळे जुने पाने कोणी पण भेटत. आणि मग त्याच्यात आपल्याला भेटला इकडं बरं का चंदू. आणि चंदू काय करतोय बघा, चंदू म्हणला नारळ फोडू का त्या डोक्यात, म्हणला अरे भाऊ थांब, असं काय करतो तू घरचेच सोबत. आणि मग इथून थोडा पुढं आलो तर आपल्याला प्रसाद खायचा होता. आणि मग मस्तपैकी बाईने बनवलेला शिरा, बायाच्या हातचा शिरा म्हणजे नातखोळा असतो. आणि खाऊन म्हणजे एक घास खाल्ला ना माणूस बोटच चाटितो. अशोकराव काय म्हणते ते बी ऐका.
एवढं भारी बनवतं ना, आम्हाला ते मनापासून आवडतं. आम्ही तुम्हाला एक दिवस फोन केला होता, पण ह्या गोष्टीवर काय झालं, तुम्ही तुमचं ते नंबर बंद होता.
बर.
मग तुम्ही रेकॉर्डिंग करता का आमच्या गोलीत फोटो टाकून गोली.
अशोकरावांनी आपल्या ब्लॉगचं कौतुक केलं आणि आपण निघालो पुढल्या मार्गाला. हे बघा, ही पांदीत आलो का पांदीत आलं का उजव्या बाजूला जो आहे ना तो आपला लहाना पीर, तिकडल्याला आपण मोठा पीर म्हणतो गावात आणि इकडल्याला बारका पीर. आता इकडं हे सगळं जे नियोजन असतं ना, हे गावातले जे मुस्लिम बंधू आहेत ना आमचे, त्यांचं हे सगळं नियोजन असतं. आणि इकडं गुड्ड्याबाई बसले होते, त्यांचं नारळ फोडायचं आणि त्याचं काम चालू होतं. ह्या वर्षी काय मित्रांनो आपण जत्रा केलेली नाही बरं का, आपण आज गोडधोडच खाणार आहे, आज गुरुवार बी आहे, पण आपण थोड्याच दिवसात नियोजन ठेवणार आहे. चाचाला म्हणलं काय चाललंय, तर चाचा म्हणले काय विषय नाही, सकाळ धरून बसून ये. बायको म्हणली घ्या काहीतरी थंड, म्हणलं घेऊन टाक काहीतरी, तू मागितले दहा रुपयाची गोष्ट, तिला ती घेऊन टाकली तिने.
आणि तुम्हाला ते विषय राहिला का आपण यावर्षी जत्रा नाही केली, आपण करणार एवढ्या काही दिवसात. तर तुम्हाला सगळ्याला आमंत्रण सांगू, कोणी काही नाराज होऊ नका. पोटभर तुम्हाला एकदम फाटूस तर तुम्हाला एकदम खाऊ घालू पद्धतशीर. आणि गावात जिथे आले नाही तर त्यांना व्ह्यू बघायला का त्यांना वाटन बुवा पिरापाशी कसं वातावरण आहे. तर मित्रांनो हा आता ब्लॉग तर कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आपण निघालो आपण पुढल्या मार्गाला. धन्यवाद, बाय बाय.